500 रुपये तरी बियाणे बघ.
हो.
आता किती दिला नाही, किती 1000 रुपये घ्या. कुठला? स्वतःवर. तुझ्या किती 1000 रुपये. अरे काय भावा, काय बोलत नाही, चालत नाही तर तंबाखू तंबाखू खा.
समजलं?
तीच गाडी आहे का रे आपली? आपण गेलो तीच आहे काय?
हां तीच आहे.
नाही, ती नाही.
मग
आपण गेलो ती वाईट होती ना.
नाही, ही लोकल गाडी आहे.
आपण रात्री जाणार तीच गाडी आहे काय?
धबधब्यावर जात आहोत. तुम्ही पाहू शकता, हा आपल्या वाडीतला एकदम जवळचा धबधबा आहे.
इथं मस्त बसायला आहे. वरून पाणी स्वच्छ आहे ना वरून?
हा.
वर काय
मित्रांनो, हा आपल्या वाडीतला एकमेव असा छोटासा धबधबा आहे की तो त्रासदायक सुद्धा नाही किंवा ह्या धबधब्यावर काही इजाही होणार नाही. आता पाऊस कमी झाला आहे तरी पण त्याला फुल पाणी आहे, पाहू शकता तुम्ही. आहे. बहुतेक जणांना नसेल माहिती ही वाडी आपली इकडे. आणि हा आपल्या इकडचा हा धबधबा छोटा, आणि तेच पाणी असं इकडे हे बघा, धबधब्याचं हे पाणी इकडे असं उतरतं.
साईडला हो तू.